माळीवाडा येथे महायुती सरकारने छगन भुजबळ यांची उमेदवारी डावलल्याने सकल ओबीसी समाज आणि समता परिषदेच्या वतीने महात्मा फुले यांच्या पुतळ्यासमोर तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी समता परिषदेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अंबादास गारुडकर, जिल्हाध्यक्ष सुभाष लोंढे, नाभिक संघटना जिल्हाध्यक्ष अनिल निकम, बबन भूमकर, डॉक्टर स्मिता तरटे, गोरख आळेकर, दत्तात्रय व्यवहारे, गणेश व्यवहारे उपस्थित होते. नाशिकमध्ये छगन भुजबळ यांनी उमेदवारी स्वतःहून मागे घेण्याची भूमिका घेतली. ही ओबीसी समाजासाठी अतिशय क्लेशदायक बाब आहे, असे यावेळी बोलताना समता परिषदेचे प्रवक्ते नागेश गवळी म्हणाले. महाराष्ट्रात केवळ एका समाजाच्या दबावाला बळी पडून महायुती सरकार भुजबळांना उमेदवारी नाकारत असेल तर महायुती सरकारला एकट्या समाजाच्या मतांची गरज आहे का आणि ओबीसी समाजाच्या मतांची गरज वाटत नाही का, असा थेट सवालही गवळी यांनी सर्व पक्षांना केला. देशाचे गृहमंत्री अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छगन भुजबळांना उमेदवारी जाहीर केली, परंतु महाराष्ट्रातील महायुती सरकारने भुजबळ यांची उमेदवारी डावलून ओबीसी समाजावर अन्याय केला आणि ओबीसी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत ओबीसी समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही यावेळी पुढे बोलताना गवळी यांनी दिला.
1931मध्ये जी काही जनगणना झाली, या जनगणनेनुसार या देशामध्ये ओबीसी समाज हा 54% वरती समाज आहे. म्हणजे या देशाच्या एकूण लोकसंख्येपेक्षा निम्म्यापेक्षा जास्त लोकसंख्या ही ओबीसी समाजाची आहे. आणि महाराष्ट्राचंच नाही तर तमाम या देशाचं नेतृत्व ओबीसी समाजाचं नेतृत्व, ओबीसी समाजाला न्याय जर कोणी मिळवून देण्याचं काम केलेलं आहे तर ते माननीय आम्हा सर्वांचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांनी केलेलं आहे. पण एकंदरीत साहेबांची कालची बघितलेली जी भूमिका आहे की त्यांना उमेदवारी स्वतःहून त्यांनी जी माघारी घेतलेली आहे, हे आमच्यासाठी एक ओबीसी म्हणून आमच्यासाठी ते एक क्लेशदायक आहे. त्याचा सर्वात पहिले आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. महाराष्ट्रामध्ये केवळ एका समाजाच्या दबावाला पोटी पडून, बळी पडून किंवा दबावापोटी जर अशा पद्धतीने युतीचं सरकार जर साहेबांची उमेदवारी देण्याबाबत जर निर्णय घेत नसेल तर मग या पक्षांना, ज्या कोणी पक्ष असतील त्या पक्षांना फक्त एकाच समाजाच्या मताची गरज आहे का, त्यांना ओबीसींच्या मताची गरज नाही का, हा आमचा थेट सवाल इथले असणाऱ्या या सगळ्या पक्षातल्या लोकांना आमचा या ठिकाणी आहे. कारण या देशाच्या लोकसंख्येमध्ये जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, आणि म्हणून साहेबांना जर महाराष्ट्राच्या सीमा अडवण्याचा प्रयत्न जर तुम्ही करत असाल तर उद्या फक्त तुम्ही उमेदवारीचे अर्जच आज फक्त भरलेले आहेत किंवा उमेदवारी जाहीर होत आहेत, अजून मतदान होण्याचं बाकी आहे. आणि जर तुम्ही साहेबांच्या सीमा अडवण्याचा प्रयत्न जर करत असाल तर आम्ही देखील तुमच्या सीमा अडवल्याशिवाय राहणार नाही. कारण आदरणीय भुजबळ साहेबांना होणारा त्रास हा सबंध ओबीसी समाजाला होणारा त्रास आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस ओबीसी समाज अडचणीत होता त्यावेळेस नामदार छगनरावजी भुजबळ साहेब या सबंध ओबीसी समाजाच्या पाठीशी उभा राहिले आणि म्हणून तीच भूमिका घेऊन आज आम्ही सबंध महाराष्ट्रातला ओबीसी समाज हा भुजबळ साहेबांच्या पाठीशी उभा आहे आणि म्हणून आम्ही फक्त वाट बघतोय, साहेब जो आम्हाला आदेश देतील त्या आदेशाची आम्ही वाट बघून घेऊ. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमचा सुद्धा निर्णय घेणार आहेत की शेवटी आम्हाला सुद्धा आमच्या मताचा अधिकार आहे आणि जर तुम्हाला आमच्या मताची पर्वा नसेल तर आम्हाला सुद्धा आमच्या मत हे कुठं द्यायचं यावरती आम्ही निर्णय घेऊ. दुसऱ्या बाजूला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा गृहमंत्री साहेब असतील यांनी माननीय भुजबळ साहेबांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि जाहीर केलेल्यानंतरही देखील महाराष्ट्रातले जे कोणी नेते असतील त्यांना मात्र जर याची कुठलीच पर्वा नसेल तर त्यांना सुद्धा हा महाराष्ट्रातला ओबीसी समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही हे मात्र निश्चित आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.